रविवार 21 एप्रिल रोजी भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष इद्रिसभाई मुलतानी सोलापूर लोकसभा भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार रामभाऊ सातपुते यांच्या प्रचारार्थ सोलापूर जिल्ह्यात दौरा केले आणि सोलापूर भाजपा अल्पसंख्याकाचे पदाधिकारी व कार्यकर्ता व बूथ प्रमुख, सुपर वॉरियर्ससोबत संवाद साधून सोलापूर भाजपा संपर्क कार्यालयात मार्गदर्शन केले. याप्रसंगी पक्षाचे निरीक्षक जाहीरभाई चौधरी, अध्यक्ष जाकीरभाई सगरी, महामंत्री जिशानभाई सय्यद, उपाध्यक्ष आदमभाई शेख, ताजुद्दीन बंकरी, साहिल बंकरी, भाजपा रिक्षा संघटन शकील शेख, माजी अध्यक्ष जाकीर हुसेन डोका, माजी महिला अध्यक्ष बिल्किस आप्पा सय्यद, शबीर शेख, साबिर काजी, मोहसिन शेख, यासीन आदम शेख यांच्यासह आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
70 साल से ये एक ही काम आता है और मुसलमान को कंफ्यूज करना, इलेक्शन के 3 महीना पहले अलग अलग तरीके के।
लेकिन काम नहीं करते. तुम्हारा बूथ प्लस रहेगा तो तुमको इज्जत रहेगी, ध्यान रखो. कोई भी, अभी इद्रिस भाई को चेयरमैन इसलिए बनाए थे कि अध्यक्ष साहब का मैंने देखा हूँ सिल्लोड में ज्यादा नहीं.